ही मुलगी फार छान बोलली. पहिली गोष्ट, इथे आलेले साहस आणि प्रस्नेहा आणि मेजर या सर्वांचं स्वागत. त्यांनी असं सांगितलं आपल्याला की त्यांना एक आव्हान स्वीकारावं लागलं, ते मुलांकडून किंवा या वयाच्या काही मित्रांकडून, की एवढं सगळं आहे तर तू का लिहित नाहीस? आणि म्हणून या पुस्तकाचा किंवा या संकल्पनेचा जन्म झाला असं त्यांनी सांगितलं आहे. त्या फार सुंदर असं बोलल्या, त्यावरून असं त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही की इतकं इतकं सगळं ज्ञान त्यांच्याकडे असू शकेल, भाषिक ज्ञान आणि साहित्यविषयक माहिती ती फार सुंदर पद्धतीनं आपण मांडलेली आहे. आता आत्मविश्वासाच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलंच की समाजामध्ये तो आत्मविश्वास आहे तो पाहिजे. पुस्तकाची निर्मिती कशी झाली याच्याबद्दलची एक संकल्पना त्यांनी सांगितली, त्यामागे प्रेरणा काय होती ती सांगितलेली आहे. थोडंसं मला असंही पाहिजे होतं की या ज्या हे कॅरेक्टर्स आणि ही जी सगळी वातावरण जे विलक्षण असं निर्माण केलं आहे, म्हणजे भयानक कमाल असं जे काही केलं आहे तुम्ही, तर ते कसं आणि कुठून आलं याच्याबद्दलही तुम्ही विस्ताराने केव्हा तरी सांगाल किंवा ते सांगावं. जसं विनोदने म्हटलं की आपली एखादी मुलाखत आपल्याला घेता येईल त्यावेळेला आपण कदाचित सांगाल ते, पण केवळ आत्ता इतकं तरी सांगितलं आपण की त्याची प्रेरणा कशी झालेली आणि कोणत्या क्षणाला तो जर्म पडलेला आहे. तो तुम्हाला कोणीतरी एक आव्हान दिलं आणि ते आव्हान स्वीकारावं असं तुम्हाला वाटलं, कारण तुम्ही असं म्हणाल की मी पण डॉक्टर आहे, मी पण, मलाही देखील हे सगळं माहिती आणि तो पण कुठेतरी लष्करात होता ढाल, आणि मग ते त्या पद्धतीनं मला देखील करता येईल असं. याबाबत माझी स्वतःची एक आठवण अशी आहे की बालसाहित्याच्या संदर्भामध्ये आपल्याकडे खूप काही चर्चा मधून मधून होत असते, नेहमी होत नाही पण बरीचशी होते. त्याचं कारण असं आहे की बालसाहित्याची बालांसाठी किंवा कुमारांसाठी साहित्य संमेलनं होतात. तर त्या साहित्य संमेलनासाठी मी एका ठिकाणी गेलो होतो. तिथे मी थोडीशी टीका केली. टीका अशी केली की काय कुमारांच्यासाठी आणि बालांच्यासाठी जे काही लिहिलं जातं आहे आत्ता, त्याच्याकडे खरं तर ते वाचवत नाही, ते कुठल्या दर्जाचं आहे ते कळत नाही आणि ते चांगलं नसतं, त्याच्यामध्ये अनेक दोष आहेत. आणि जी मंडळी बालांच्या म्हणजे जी मंडळी प्रौढांसाठी लिहितात ती मंडळी इकडे लिहित नाही आहेत. तर हे सगळं ऐकल्यानंतर एक प्रकाशक असं म्हणाले की टीका करणं सगळ्यात सोपं काम आहे, कारण त्याच्यासाठी काही लागत नाही, पण तुम्ही ते लिहाल का जे तुम्हीच म्हणताय? कारण माझा रोख असा होता की फॅन्टसी आपल्या साहित्यामधून, आपल्या बालसाहित्यातून आता निघून गेलेली आहे. हा माझा एक मुद्दा होता त्याच्यामध्ये. ते म्हणाले तुम्ही लिहा फॅन्टसी, तुम्हाला कोणी सांगितलेलं आहे, अडवलं आहे, आणि ते लिहून तुम्ही दाखवाल आणि दरवर्षी एक पुस्तक जर प्रकाशित करत असाल तर अधिक चांगलं होईल. तर तो एक जर्म होता, तो एक क्षण होता की ज्या वेळेला मी हे आव्हान स्वीकारलं. मलाही असं वाटलं की बरोबर आहे, ते म्हणताय ते बरोबर आहे, कारण टीका करणं सगळ्यात सोपी बाब आहे, गोष्ट आहे, परंतु आपण प्रत्यक्ष काहीतरी केलं पाहिजे. आणि जर मी लेखक असेन, जर माझ्याकडे प्रतिभा असेल, माझ्याकडे जर व्यासंग असेल, माझ्याकडे जर माहिती असेल आणि मी खूप काही बालसाहित्य देखील जगभरातलं जर वाचलं असेल तर मग मला देखील निर्माण करता येणं शक्य असायला पाहिजे, जे न करता मी केवळ टीका करतो आहे. त्यामुळे मी म्हटलं की धन्यवाद, तुम्ही मला खरं तर टोमणा मारायला आला होतात, परंतु मी तुमच्याकडून एक त्याच्यातून एक पॉझिटिव्ह अशी सकारात्मक अशी गोष्ट मी घेतलेली आहे आणि मी तसा प्रयत्न करतो. तिथून माझ्या विचारांची सुरुवात खरंच झाली. तोपर्यंत मी विनोद म्हणाला त्याप्रमाणे मी एस्टॅब्लिश्ड रायटर, एक स्थिर झालेला, चांगल्या अर्थाने मान्यताप्राप्त असा एक लेखक त्यावेळेला ऑलरेडी झालेला होतो. पण बालसाहित्यामध्ये मी लिहित होतो, नाही असं नाही, मधून मधून काही लिहित होतो, परंतु अशी संकल्पना घेऊन पुढे आलं पाहिजे. मला असं का वाटत होतं ते सांगतो आपल्याला. काय झालेलं आहे की बालसाहित्य भारतामधल्या बालसाहित्याची एकूण परिस्थिती जर आपण बघितली तर असं लक्षात येईल की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काही प्रमाणामध्ये बालसाहित्य यावर काम करायला सुरुवात झालेली होती, पण ती विशेष त्याच्याकडे लक्ष द्यावं अशा परिस्थितीची नव्हती. मिशनरीजनी काम केलं आहे, कारण त्यांचा उद्देश काही जरी असला, धर्मप्रचार असेल, अजून काही असेल, पण त्यांनी मुलांसाठी काम केलेलं होतं आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांनी मॅगझिन्स काढायला सुरुवात केली होती, जी आपण केलेली नव्हती त्या काळात. तेव्हा मिशनऱ्यांनी जे काम केलं होतं हे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, आणि वाघिणीचं दूध इंग्लिशला म्हणतात ते जे काही इंग्रजी आपल्याकडे यायला लागलेलं होतं, त्यामुळे परदेशामधलं बालवाङ्मय आपल्याकडे आपल्या दारापर्यंत येऊन पोहोचलं होतं त्यावेळेला. त्यामुळे टॉम सायर इत्यादी इत्यादीची काय भ्रष्ट नकला करत आपलं जे साहित्य त्यावेळेला निर्माण व्हायला लागलं होतं ते चांगलं होतं, त्यात शंका नाही, परंतु त्यावर इंग्रजी साहित्याचा मोठा प्रभाव होता आणि स्वतंत्र निर्मिती करण्याचा प्रयत्न त्यावेळेला सहसा झालेला नव्हता. त्यामुळे चंदू असेल, गोटे असेल, हे उत्तमच होतं त्यावेळेला. त्या काळात या लेखकांनी जी निर्मिती केली ती एका अर्थानं श्रेष्ठ निर्मितीच आहे. तरी देखील त्यावर एक आरोप असा आहे की इंग्रजी साहित्याचं मोठं असं अनुकरण या लोकांनी केलेलं होतं. हे करत असताना आणि आपल्याकडे आपल्या साहित्यात, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या परंपरेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अद्भुत रस असताना त्याचा कुठेही वापर न करता आपण जे साहित्य निर्माण करायला लागलो ते फार निकोप नव्हतं. आणि नंतर जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर दोन प्रवाह निर्माण झाले प्रामुख्याने. एक मनोरंजनवाद्यांचा प्रवाह होता, अजूनही आहे तो, आणि दुसरा संस्कारवाद्यांचा प्रवाह. संस्कारवाद्यांचं म्हणणं असं आहे की मुलांनी काय केलं पाहिजे हे आम्ही सांगू, मुलांनी काय वाचलं पाहिजे ते आम्ही सांगू, त्यांनी कुठला विचार केला पाहिजे ते आम्ही सांगू. आणि म्हणून त्यासाठी म्हणून जी मॅगझिन्स त्यांनी निर्माण केली त्यामध्ये गणित आलं, अवकाश विज्ञान आलं, संगणकशास्त्र आलं, त्याच्यामध्ये शुष्कता आली, कोरडेपणा आला, त्याच्यामध्ये व्यवहारवाद आला, पण त्याच्यात कुठेही अद्भुत रस नव्हता. आपण कोणतेही काढून बघा या पद्धतीनं, याच्यात मी जे म्हणतोय ते त्यात तथ्य आढळेल आपल्याला. आणि मनोरंजनवाद्यांचा एक भोगळ असा प्रकार होता, त्यांच्यामध्ये शिस्त नव्हती आणि त्यामध्ये भाषिक संस्कार नव्हते, चपखलपणा नव्हता, कोणते संदेश दिले पाहिजेत, कोणते द्यायला नको त्याच्याबद्दलचा फार विचार नव्हता, शिस्त नव्हती, परंतु मनोरंजनाची एक निखळ चांगली इच्छा त्याच्यामध्ये होती. हे दोन प्रवाह आपापल्या पद्धतीने बालसाहित्य आणि कुमार साहित्य निर्माण करताना आपल्याला दिसतात. पहिलं जो मी संस्कारवाद्यांच्या बाबत सांगितलं त्यामध्ये त्यांनी अद्भुत रसाला पूर्णपणे फाटा दिला होता. इकडे काही प्रमाणामध्ये जरी अद्भुत रस डोकावत होता काही प्रमाणामध्ये, परंतु त्यावर टीका आपणच अशी केलेली आहे की आता काय राक्षस कुठे असतात, उडते घोडे कुठे असतात, हे उडते गालीचे कुठे असतात, राजकन्या कुठे असते, चिटकिणी कुठे असतात, या सगळ्या गोष्टी, मंत्र कुठे असतात, अदृश्य होण्याची शक्ती कुठे असते, या सगळ्या गोष्टी कुठे असतात आता. त्यामुळे मुलांना तुम्ही काय अंधश्रद्धेच्या खाईमध्ये ढकलता, काय करतात, त्यामुळे हे नको आहे आपल्याला, अशी टीका आपण सुरू करून टाकली.
मग आता काय करायचं? जर तुम्हाला एका मॅगझिनचे एका संपादकाशी मी बोलत होतो, त्यांना म्हटलं, अहो ते अद्भुत रसाचं काय करतोय आपण, आपलाच रस आहे तो, आपल्या संस्कृतीतून तो आलेला आहे. ते म्हणाले आम्हाला आमच्या मॅगझिनचा चांदोबा करायचा नाही आहे. आता खरं तर चांदोबा या मासिकाने अतिशय मोलाचं असं काम केलेलं आहे. कित्येक पिढ्या त्यांनी घडवल्या आणि चांगले संस्कार, मग ते चित्रकलेबद्दलचे असतील, ते अद्भुत रसाबद्दलचे असतील, कथेबद्दलचे असतील, कथेचा बाज कसा असतो याच्याबद्दलची शिकवणी असेल, या सगळ्या गोष्टी या चांदोबाने शिकवलेल्या आहेत. आणि त्या घरोघरी ते चांदोबा जात असे त्यावेळेला आणि अनेक भाषांमध्ये ते जायचं. चंदामामा हिंदीमध्ये निघायचं, चांदोबा मराठीत निघायचं, असे सर्व ठिकाणी 14 भाषांमध्ये त्यावेळेला प्रकाशित होणार. नंतर ती संस्था बंद पडली, ते सगळं झालं. पण अशा प्रकारच्या मॅगझिनची आवश्यकता होती. हा प्रकार एका बाजूने सुरू असताना मी मगाशी सांगितलं की दोन वेगवेगळे जे प्रवाह होते त्यांनी बालसाहित्य निर्माण केलेलं आहे. यामध्ये नेमका भाग असा झाला की अद्भुत रस बिलकुल गाळला गेला, वगळला गेला, अडवला गेला. तो कळत नकळतपणे घडला असेल, ही गोष्ट ही घडली असेल असावी. आणि मग एक जी पोकळी निर्माण झाली, आणखीन एक पोकळी निर्माण झाली, ती अशी की फास्टर फेणेचं युग संपलं आणि त्यानंतर असा प्रातिनिधिक पात्र निर्माणच झाला नाही ज्याच्याकडे बघून मुलांना आयडेंटिफाय करता येईल, त्या पात्राकडे बघून स्वतःला त्या पात्राशी जोडता येईल, असं पात्रच निर्माण झालेलं नव्हतं. काही प्रमाणात बोक्या सातबंडे इत्यादी आलेले आहेत, पण त्यामध्ये सातत्य ठेवून जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये फास्टर फेणेसारखं काम झालं मराठीमध्ये तसं झालेलं नव्हतं आणि मोठी अशी पोकळी निर्माण झालेली होती. याची ही पोकळी भरून काढण्यासाठी काही प्रमाणामध्ये आपण हॅरी पॉटरकडे बघायला लागलो. तर आता हॅरी पॉटरचा अनुवाद चांगला मराठीमध्ये किंवा वाईट झाला हा विषय वेगळा, पण त्याचे काही खंड मिळायला लागले आणि आपली काही मुलं वाचायला लागली. पण त्याहीपेक्षा इंग्रजी वाचणारी जी मुलं होती त्यांनी मूळ खंड मिळवून फुटपाथवर बसून जाड भिंगाचा चष्मा लावून वाचलेली आहेत, हे मी स्वतः बघत होतो मुंबईमध्ये. तेव्हा मला एका बाजूने हे आनंदही वाटत होता की ही मुलं वाचतायत आणि काय वाचतायत, तर हे अद्भुत रस त्यांनी सेवन करायला सुरुवात केलेली, हे मला आनंद वाटायचा त्यात तिकडे बघून. दुसऱ्या बाजूने मी असं विचार करत होतो की मराठीमध्ये हे का नाही आहे, कारण आपण असं पात्रच निर्माण केलेलं नाही, आपण असा आवाकाच निर्माण केलेला नाही आहे.
तर काही प्रमाणामध्ये मी समशेर कुलूप घरेला निर्माण केलं, पण माझी निर्माण करण्याचा उद्देश एका मर्यादित अशा चौकटीतच तो आहे, कारण बुद्धिचातुर्य साहस कथा मला निर्माण करायच्या होत्या. हा एक वेगळा प्रकार मी त्यात निर्माण केला. मुलांचा डिटेक्टिव्ह, त्याची मित्रमंडळी, त्यांचा असलेला कुत्रा, हा जो काही नेहमीचा फॉर्म्युला आहे तोच फॉर्म्युला याच्यात देखील आहे. पण हा मुलगा आणि त्याची मित्रमंडळी एखाद्या प्रकरणाकडे बघतात आणि नंतर त्यात ते कोडं कसं सोडवतात याबद्दलच्या या सगळ्या कथा आहेत. त्यामुळे त्यामध्ये मला जास्त अद्भुत रस आणता आला नाही, कारण तो मी नंतरच्या थोड्याशा मोठ्या वयोगटासाठी राम आणि श्याम या दोन बंधूंच्या साहस कथा ज्या लिहिल्या त्यामध्ये त्याचंही पुस्तक आलेलं आहे, त्यामध्ये मी अद्भुत रसा हा प्रामुख्याने ओतलेला आहे. पण मी असं सांगत होतो की ही मोठी पोकळी निर्माण झाली, या पोकळीचं करायचं काय हा एक प्रश्न खरं तर बालसाहित्यकार मंडळींच्या समोर होता, पण तो त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं उत्तर आपल्याकडे नव्हतं. त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक लेखात, प्रत्येक ठिकाणी किंवा व्याख्यान देत असताना असं म्हणत आलो की आपल्याकडे रोलिंग वगैरे, आता रोलिंगबद्दल काय सांगायचं आपल्याला माहिती असेल तिच्याबद्दल, पण तिची जी प्रतिभेची झेप आहे ती इतकी विलक्षण आहे की तिनं ते स्कूल निर्माण केलं, तिथे असलेले टीचर्स निर्माण केले, तिथे असलेली भाषा निर्माण केली, रहस्य निर्माण केलं, तिथे असलेला इतिहास जो आहे तो निर्माण केला, आणि ती जे काही फॅन्टसी अद्भुत रसाचं जे काही गारूड तिने निर्माण केलेलं आहे ते गारूड सगळ्या जगभरामध्ये सर्व भाषांमध्ये पोचलं. आता हे सगळीकडे पोचलेलं असल्यामुळे अर्थातच त्याचे अनुवाद झाले, ते खंड मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि इतक्या मोठ्या मोठ्या पृष्ठसंख्येची पुस्तकं मुलांच्यासाठी असू शकतात ही पहिल्यांदा आपल्याला धक्का देणारी अशी बाब होती. कारण आपण बालसाहित्य ज्याला म्हणतो ते दोन भागामध्ये आपण त्याचं विभागणी केलेली आहे. एक म्हणजे काय की मुलांच्यासाठी कविता, त्या कविता रंगीत छान गुळगुळीत पानांवर छापलेल्या असतात, मोठ्या अक्षरामध्ये असतात, फॉन्ट मोठा असतो आणि पृष्ठसंख्या कमी असते. हे उत्तमच आहे, त्याची प्रोडक्शन आपल्याकडे खूप छान होत आहे. परंतु कुमारांच्यासाठी म्हणून आपल्याकडे कादंबरी किंवा लघु कादंबरी किंवा अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं प्रोडक्शनच नाही आहे. त्यामुळे ती मोठी जी काही पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी कुणीतरी भरून काढावी. आपल्याकडे अद्भुत रसाचा वापर झाला पाहिजे आपल्या कुमार साहित्यामध्ये. त्याची दोन कारणं आहेत. एक सायकॉलॉजी असं सांगतं की या वयामध्ये अद्भुत रसाचं सेवन जर झालं नाही तर हीच व्यक्ती जेव्हा मोठी मोठी होते त्यावेळेला त्याचं जे व्यक्तिमत्व आहे ते अविकसित स्वरूपात आढळतं.
आता हे धक्कादायक कशा प्रकारची थिअरी आहे. अविकसित म्हणजे काय, तर हा पोटार्थी होतो, विद्वान होत असेल, पोटार्थी होतो, त्याला प्रतिभा नसते, उच्च कलांचं त्याला प्रेम आणि आदर आणि आकर्षण नसतं, त्याला चित्रकला समजत नाही, त्याला संगीत समजत नाही, त्याला शिल्पकला समजत नाही, त्याला नृत्यकला समजत नाही, आणि तो ते अभिमानाने सांगतो की आपल्याला त्यातलं काही कळत नाही बुवा. हे जे काही तो सांगतो त्याचं कारण त्याचं बालपण तपासलं पाहिजे की त्याने काही वाचलंय का, अद्भुत रसात्मक त्याने काही वाचलंय का, त्याने काही पर्यांच्या गोष्टी वाचल्यात का, त्याने काही चिटकणीच्या गोष्टी वाचल्यात का. आणि जेव्हा नाही असं उत्तर यायला लागतं त्यावेळेला ही व्यक्ती अशा पद्धतीने अविकसित, पोटेन्शियालिटी सगळी होती, ट्रिमेंडस होती, हाच मुलगा पुढे मोठा होऊन आणखीन काहीतरी करू शकला असता, जो त्याने जे त्याने केलेला नाही आहे. त्याचं कारण या गोष्टीमध्ये दडलेलं आहे असं जेव्हा चाइल्ड सायकॉलॉजी सांगायला लागली की तुमच्याकडे तुम्हाला अद्भुत रसाचा काही स्पर्श झालेला नाही आहे, त्यावेळेला हा आश्चर्याचा धक्का बसायला लागला. तेव्हा ही पोकळी या पुस्तकाने आता भरून काढलेली आहे. पहिल्यांदा जसं आता विनोद म्हणाले की कदाचित, किंवा ही मुलगी पण म्हणाले की या पहिल्यांदा मराठीमध्ये असं काम झालेलं आहे, ते काही प्रमाणामध्ये हे बरोबर आहे. पूर्णपणे त्याला मी अधोरेखित का करत नाही, कारण पूर्णपणे मी वाचलेलं नाही म्हणून. परंतु मला पुस्तक दिलं आणि तेवढ्या कालखंडात मी ते वाचू शकलो नाही, पण काही चॅप्टर्स मी जरूर वाचलेले. तेव्हा मला असं लक्षात आलं की नवा प्रयोग आहे, भाषेची खूप गमती आहेत, शब्दांची खूप गमती केलेल्या आहेत, धमाल केलेली आहे, कल्पकतेचा वापर जास्तीत जास्त केलेला आहे, प्रतिभेचा तर वापर आहेच आहे, कारण या पृथ्वीच्या बाहेर कुठेतरी जाऊन कुठला तरी एक ग्रह आहे आणि त्या ग्रहावरचं जीवन या पद्धतीनं मुलांच्यासाठी म्हणून चित्रित करायचं हे आव्हान अत्यंत मोठं असं आहे आणि ते आव्हान अतिशय समर्थपणे आपण पेललेलं आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपलं अभिनंदन मी करतो. दुसरी गोष्ट अशी की इतकं मोठं पुस्तक आल्यानंतर मी विनोदना म्हटलं की तुम्ही का छापलं हे, तुम्हाला का वाटलं असं करण्याचं कारण काय? तर ते म्हणाले की एकतर मोठं असल्यामुळे कोणताही प्रकाशक असतो तो पहिल्यांदा घाबरतो. त्यानंतर त्यांनी 2-3 नावं दिली होती, त्या ठिकाणी तिकडूनही नकार आला, जसा रोलिंग बाईला आला होता तसा. आणि नंतर मग कोणीच जर काढलं नाही तर आम्ही काढतो या शब्दावर, या आश्वासनावर विश्वास ठेवून हे स्क्रिप्ट इकडे आलं आणि यांनी हे काढलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की हा एक वेगळा इतिहास निर्माण झाला या निमित्ताने, कारण मराठी साहित्यात, कुमार साहित्यामध्ये अशा प्रकारची पुस्तकं असायला पाहिजेत अशी तक्रार मी सतत सतत करत आलो. या तक्रारीला हे उत्तर मिळतं आहे, हे मला माझ्या दृष्टीने अत्यंत सुखद अशी गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या बालसाहित्याच्या निर्मितीमध्ये काही बदल होईल का, तर आता थोडासा आशा आपल्याला बाळगायला हरकत नाही की बदल होईल, कारण त्यामुळे सगळेच अशा प्रकारचं लिहू शकतील असं नाही, लिहितील असंही नाही, किंवा कुठल्याही प्रकारचा ताबडतोब बदल होईल असं देखील नाही. पण दाखवण्यासाठी की होय, रोलिंग बाई एकटीच नाही आहे, आणखीन पुष्कळ आहेत, त्यामध्ये मराठीमध्ये हे पुस्तक आलेलं आहे, या बाईने हे निर्माण केलेलं आहे आणि हे वाचा. त्यामुळे अतिशय उत्तम पद्धतीचं हे पुस्तक झालेलं आहे, छापलं आहे उत्तम. त्यामुळे प्रकाशकांचंही अभिनंदन. त्यांची श्रद्धा अशी होती की याच प्रकाशनाने हे पुस्तक काढलं पाहिजे, म्हणून त्यांनी अन्य ठिकाणी कोणाला दिलं नाही, ही एक चांगली गोष्ट झाली. त्यामुळे या विश्वात, या साधनेच्या एकूण कारकिर्दीच्या वर्तुळामध्ये महत्त्वाचं काम नोंदवलं गेलेलं आहे. त्यामुळे तुमचं आणि यांचं मी अभिनंदन करतो. मी वाचतो, मी निश्चितच आपल्याला त्याबद्दल काही सांगू शकेन वाचल्यानंतर, पण मी सुरुवात त्याची केलेली आहे वाचायला आणि काही त्यातले नव्या कल्पना ज्या गौरीने सांगितल्या त्या पद्धतीनं मला देखील ते त्यातले शब्द, त्यातल्या संकल्पना या सगळ्या वेगळ्या वाटल्या, आवडल्या तेव्हा. आणि 2 वर्ष आपण जी मेहनत घेतलेली आहे क्रिएटिव्हिटीची, लेखक म्हणून मला हे लक्षात येऊ शकतं. ज्या वेळेला स्वतःला झोकून देऊन लिहायचं असतं त्यावेळेला माझा अनुभव असा आहे की माझं वजन कमी व्हायला लागायचं. त्याचा अर्थ मी उपासमार करत होतो असं नाही, पण ते जे काही एक मानसिक टास्क आहे, ती जे काही जबाबदारी घेतलेली असते, त्यामध्ये जेव्हा लेखक स्वतः बुडतो, आतमध्ये जातो, त्यावेळेला त्याला किती कष्ट पडतात, किती त्याला क्लेश, चांगला शब्द क्लेश किती होतो, तो हा या क्लेशातून मी गेलेलो असल्यामुळे मला कल्पना आली की दार बंद करून आणि सगळं त्याच्या या युगामध्ये यूट्यूब वगैरे सगळं बंद करून त्यांनी ही निर्मिती केलेली आहे. पण आणखीन एक आनंदाची गोष्ट अशी की याचे दुसरा आणि तिसरा पार्ट पण येतो आहे, त्यामुळे अवश्य आपण ते केलं पाहिजे, ते करावं. त्यामुळे तर हा इतिहासच घडेल असं मला स्वतःला वाटतं. तेव्हा अधिक काही मी बोलत नाही, परत एकदा तुमचं अभिनंदन करतो, तुमचंही अभिनंदन करतो आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.